नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पी एम किसान योजनेची e-KYC कशी करायची. प्रक्रिया अगदी सोपी आहे बघा. सर्वात आधी समजून घ्या, जर तुमची e-KYC पूर्ण नसेल तर पुढचा हप्ता हा रखडू शकतो आणि त्यामुळे आपले पैसे अडकतील. पुन्हा ऑनलाईन e-KYC करण्याची संपूर्ण पद्धत या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम मोबाईलवर पी एम किसानची अधिकृत website W W dot P M Kisan dot com गव्हर्नमेंटवर जावा. वेबसाईटवर मुख्य पानावर उजव्या बाजूला e-KYC असा पर्याय दिसेल, त्या पर्यायावर क्लिक करा. आता नवीन पेजवर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाका आणि सर्च बटनावर क्लिक करा. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तर नंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी सबमिट करा आणि क्लिक करा. काही सेकंदात e-KYC successfully complete झाल्याचा असा तुम्हाला मेसेज येईल. पण लक्षात ठेवा, जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नसेल तर e-KYC ही काही होणार नाही. अशा वेळी तुम्हाला जवळच्या सी एस सी केंद्रात जावं लागेल. तिथं बायोमेट्रिक पडताळणी तपासणी पूर्ण केल्यानंतर e-KYC केली जाईल. तुमचा e-KYC पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमचा हप्ता वेळेवर येईल बघा. त्यामुळं लक्षात ठेवा की केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्याला तीन तीन हजाराचे असे एकूण तीन हप्ते देतं आणि वर्षाला बारा हजार रुपये देतं. तर ते व्यवस्थित मिळण्यासाठी वेळोवेळी आपली e-KYC करा आणि आपल्याला मिळणाऱ्या या सरकारी योजनांचा लाभ हा असाच कायम सुरू ठेवा. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीच्या व आपल्या बांधाच्या योजना जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. धन्यवाद.